कुंकवा ग परायासन मेनाची ग बंदोबस्ती न मेनाची ग बंदोबस्ती. नंद कामिनीच्या घरी न चुड्यान ग केली वस्ती, चुड्यान ग केली वस्ती न चुड्यान ग केली वस्ती. समोरल्या सोप्या बाई जान पासुडी कुणायाची न जान पासुडी कुणायाची. सासू निजली सुनायाची न सासू निजली सुनायाची. लेण्यामंदी लेनबाई मनी डोरल कानी फुलं न मनी डोरल कानी फुलं. लेकी बाळींचा भरतारन आगाशी ग चंद्रडुल, आगाशी ग चंद्रडुलन आगाशी ग चंद्रडुल. माय लेकीच भांडण जशी दुधाची उकळी न जशी दुधाची उकळी, जशी दुधाची उकळी न बया मनाची मोकळी. जोंधळ्या ग परायास काय आंबाडी लांब फोकन काय आंबाडी लांब फोक. माय लेकीची शिन एक न माय लेकीची शिन एक, माय लेकीची शिन एक न माय लेकीची शिन एक. फाटला ग पालवबाई निर्यात ग झाकावा न निर्यात ग झाकावा, निर्यात ग झाकावा न आब कंताचा राखावा. दुबळ्या ग भरताराची सेवा करीती आदरान न सेवा करीती आदरान, सेवा करीती आदरान न पाय पुसुनी पदरान. पाठी वेली वेणीबाई जन मनी ती काळा सापन जन मनी ती काळा साप. माझे तू ग बहिणाबाई न वाणी नी ग रूप झाक, वाणी नी ग रूप झाक न वाणी नी ग रूप झाक. माळ्याच्या ग मळ्यामंदी केळी नारळी बहिणी बहिणी न केळी नारळी बहिणी बहिणी. लाडका ग बाळ राजन मंदी केवडा अवगुणी, मंदी केवडा अवगुणी न मंदी केवडा अवगुणी. गावाला ग गेला बाळ एक महिना तीन वार न एक महिना तीन वार. माझा बाळ राज माझा न जोडीचा ग बिलवार.
जोडीचा ग बिलवार न जोडीचा ग बिलवार. उगवला नारायण उगवताना लाली लाल न उगवताना लाली लाल. मावली ग मातुसरी न राधा बाळाला पाणी घाल. राधा बाळाला पाणी घाल न राधा बाळाला पाणी घाल. सकाळच्या पारी आधी शेणाच्या ग पाया पड न शेणाच्या ग पाया पड. सावळ्या र बाऊरायान मग गुरांची पेंडी फोड. मग गुरांची पेंडी फोड न मग गुरांची पेंडी फोड. काळ्या इठ्ठलाला बाई गोरी रुक्मिणी कशी दिली न गोरी रुक्मिणी कशी दिली. वीस पुतळ्यांची माळ न चंद्रहाराच्या खाली गेली. चंद्रहाराच्या खाली गेली न चंद्रहाराच्या खाली गेली. भरल्या ग बाजारात माय लेकीची पडली गाठ न माय लेकींची पडली गाठ. चाटी दादा दावी तो ग रंग गुलाबी चोळी दाट. रंग गुलाबी चोळी दाट न रंग गुलाबी चोळी दाट. पहाटीच्या दळपाला नाही मी कोणाला हार गेली न नाही कोणाला हार गेली. बया माझ्या गवळणीचं न दूध वाघिणीच पेली. मी दूध वाघिणीच पेली न दूध वाघिणीच पेली. बघा हाळच्या तलाव्यानं माळ रानाचं झालं मळ न माळ रानाचं झालं मळ. सांगते ग तुला बनान सासू सुनाचं पिवळं गळ. सासू सुनांचं पिवळं गळ न सासू सुनांचं पिवळं गळ. पिकल पिकल बाई न जन बोलतो येशीत न जन बोलतो येशीत. माझा बंधूजीचा तिवडा न बुडाला ग राशीत. बुडाला ग राशीत न बुडाला ग राशीत. पिकल ग पिकल ग जन बोलती चावडीला न जन बोलती चावडीला. माझ्या बंधूजीची रासन लागली ग वावडीला.
लागली ग वावडीला न लागली ग वावडीला. बाळ सासऱ्याला जाती, घोड धरील ज्याच त्यानी न घोड धरील ज्याच त्यानी. माझ्या त्या गं तान्हीयीचं न पाय झाकील बंधवानी, पाय झाकील बंधवानी न पाय झाकील बंधवानी. बाळ सासऱ्याला जाती, घोड लागल वाळवंटी न घोड लागल वाळवंटी. माता गुजरी बोल ग न बया गळ्याची सोड मिठी, बया गळ्याची सोड मिठी न बया गळ्याची सोड मिठी. बाळ सासऱ्याला जाती, घोड बुत्तीच गेलं पुढं न घोड बुत्तीच गेलं पुढं. भैना माझ्या त्या गुजरीचा जीव लागला बयाकडं, जीव लागला बयाकडं न जीव लागला बयाकडं. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.